आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच थेट आपण पुण्यात जातोय, तिथे मराठा समाजाची बैठक सुरू आहे.
पुणेकरांचं प्रतिनिधित्व लोकसभेमध्ये करण्याच्या लायकीचं आहे याची भावना राहुल गांधीपासून अनेक नेते मंडळी झाली होती. पण माझी एकदा प्रवीण गांधी चर्चा झाली, काही कारणाने ते होऊ शकलं नाही. पण आपल्या ज्या सगळ्या भावना आहेत त्या भावनांशी मी सहमत आहे. फक्त एकच मी आपल्याला सांगतो की खेडेकर साहेब, आम्ही, अरविंद शिंदे, आमची सगळी मंडळी, प्रशांत गायकवाड, जगताप, आम्ही सगळे याच्यानंतर एकत्र बसू, एक कमिटी तयार करू आणि कशा पद्धतीने हे आंदोलन आपल्याला पुढे न्यायचं आहे याच्या संबंधी विचार करू आणि मग तो आदेश आपल्याला सगळ्यांना मिळेल. केवळ आपल्याला या ठिकाणी आता आंदोलन करून घरी जायचं नाही. ही वात त्यांनी पेटवलेली आहे, ती वात विझवायचं काम आता आपल्याला करायचं आहे. आणि हा हल्ला जो आहे ते बोलण्यासारखं खूप आहे. आपण लोकांनी जे सांगितलं ना त्याच्या पलीकडे माझ्याकडे पण खूप अनुभव आहेत, पण आता इतका वेळ झालेला आहे, पुन्हा पुन्हा तेच तेच बोलायला नको. आपण सगळेजण या ठिकाणी आलात, आपले सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. आणि इथून पुढचं वाटचाल कशी करायची ते आपण दादांच्या नेतृत्वाखाली करूया, एवढंच मी आपल्याला सांगतो. भावना इतक्या तीव्र आहेत, भावना इतक्या रागवलेल्या आहेत, पण रागाच्या भरामध्ये कित्येकदा काय होतं, आपण आपल्या माणसाबद्दल सुद्धा गैरसमज करून घेतो. तो होता कामा नये. फक्त नेमकं कोण दोषी आहे ते शोधून वेळ लागला तरी हरकत नाही, परंतु दोषी माणसाला सजा झाली पाहिजे ही मागणी या सभेच्या निमित्तानं आपण करूया. जय हिंद, जय जिजाऊ.
जय जिजाऊ मित्रांनो, सर्वप्रथम जिजाऊस अभिवादन करून आपण सर्वजण आतापर्यंत जे काही बोललेत त्या सर्वांशी मी स्वतः मराठा सेवा संघ सहमत आहे. प्रतिमाने जे सांगितलं की कधी काळी आम्ही एक होतो, मराठा हा शब्द अत्यंत संकुचित झाला आणि आमच्यामध्ये हे सगळं पुन्हा वातावरण बिघडलेलं आहे. या देशात राहणारा सर्वधर्मीय बहुजन हा म्हणजे मराठा ही राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची संकल्पना घेऊन आपण काम करत होतो. संभाजी ब्रिगेड एवढं बळकट का झालं त्याचा अभ्यास RSSने केला, भले आपण कोणी केला नसेल तरी. आणि सध्या आता अंजुमभाई RSSमध्ये मुस्लिम सुद्धा अत्यंत चांगल्या पदांवर दिसायला लागलेले आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीने ज्या मोर्चांबद्दल आपण बोलतो, मराठा मोर्चे, अरविंद भाऊ हे काही आपण काढलेले नाही, ह्याचंही डोकं RSSचं होतं, आपण लक्षात घेतलं पाहिजे. अत्यंत वापरल्या जातो आहोत आपण. झालं ते झालं. प्रवीणवर काल जो काही हल्ला झाला, जे काही झालंय त्याला आता श्रीकांत भाऊ म्हणाले तसं आपण एका वेगळ्या सकारात्मक पद्धतीने पाहूया की यातून आपण खरोखर जागृत होऊन जर पुन्हा एकदा एकत्र येऊन पुढे जात असू तर अत्यंत चांगलं होईल. मी म्हणा, श्रीकांत भाऊ म्हणा की आम्ही आता सर्व 75 ओलांडलेली माणसं आहोत.
ज्या भंडारकर प्रकरणाबद्दल आपण नेहमी बोलतो, त्याच्यानंतर एक पिढी गेली. आपल्या कुटुंबातील मुला मुलींना सुद्धा नक्की काय झालं हे माहिती नाही, बाकीच्यांचा तर विषय सोडूनच द्या. आम्ही सर्वजण आउटडेटेड माणसं आहोत आणि ते आता चळवळी चालवत आहोत. आणि आपली सगळ्यांची पोरं कुठे अमेरिकेत आहेत, कोणी ऑस्ट्रेलियात आहेत, कोणी न्यूझीलंडमध्ये आहेत, कोणी दुबईमध्ये आहेत. ज्यांच्या अंगावर कपडा आणि पोटात काही नाही ते पोरं कुठेतरी जमेल तशा पद्धतीने आज इथे जी काही प्रदीप आणि कुठे गेले रे पोरं, हे आहे. प्रशांत, आम्हाला तुमची राजकीय ताकद विकत तुम्ही कोणी देऊ नका, पण निदान तुमची सत्ता आणि संपत्ती जेव्हा जेव्हा गरज पडेल तेवढी आमच्या पाठीशी फक्त उभी करा तुम्ही, बाकी आमच्या हे का झालेलं आहे? मी माझ्यापुरतं बोलायचं झालं तर मी PWDत होतो, कार्यकारी अभियंता काय असतो हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. रवींद्रांना तुम्हाला आपण सर्वजण म्हणजे पहिल्या दिवसापासून होतो. हे सगळं झालं, हे आपण एक सकारात्मक पद्धतीने घेऊया. आपलं बऱ्याचदा काय होतं, एकदा लढाई जिंकली की ती साजरी करण्यातच आपण म्हातारे होतो. रोज लढत राहिलं पाहिजे. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग नुसतं संत तुकोबारायांचं नाव घेऊन चालत नाही, तर आपण गेलं पाहिजे, त्या पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, विचारही पाहिजेत, लढणारही पाहिजेत. त्यामुळे आता ही एक सुवर्ण संधी समजून आपण पुन्हा एकत्र येऊ, एकत्र बसू, एकत्र काम करू आणि नव्याने केवळ संभाजी ब्रिगेडच नाही तर ज्या काही समविचारी वेगळ्या वेगळ्या संस्था संघटना आपण एकत्रित येत होतो. शिवधर्म बंगल्यावर प्रतिभा किती 100-100 150-150 लोक आपण दररोज आपण तिथे जमायचो, बसायचो, वेगवेगळ्या पद्धतीने काम करायचो. शिवमहोत्सव समिती वगैरे वेगवेगळं केलं होतं आपण. पण पुन्हा आपल्यामध्ये सुद्धा मानापानाचे रुसवे फुगवे याच्या त्याच्यामुळे का झालेलं आहे, तर आपल्यामध्ये हे सुद्धा डोक्यात जे घातलं जातं हे डोक्यात येत नाही, ते घातल्या जातं, ते पुन्हा आमच्या नागपुरातल्या रेशीम बागेतूनच येतं. हे तुम्ही पुन्हा पुन्हा लक्षात घेतलं पाहिजे. आज मराठा सेवा संघ असेल, महासंघ असेल, RSS हे किंवा इव्हन बामसेफ वगैरे जिथे जिथे शिवसेना फूट झालेली आहे याच्याशी अंतर्गत कुठलेही वाद विवाद जबाबदार नाहीत, कारणीभूत नाहीत. तर RSS वाले कोणीतरी कशातरी पद्धतीने आमच्या डोक्यातला मेंदू अत्यंत काळजीपूर्वक सडवून टाकते आणि त्याच्यातून हे होतं. त्या पद्धतीने आपण पुढे जाण्याची गरज आहे असं मला वाटतं. तर प्रवीणवर जे काही झालेलं आहे त्याचा आपल्याला बदला घ्यायचा असेल तर पुन्हा आपण एकत्र यावं, ताकदीने पुढे जावं. विचार हा लागतच असतो, विचारवंत वगैरे वगैरे सगळे आपोआप जमतील, पण आपण विखुरलेले सगळे बेटा झालेलो आहोत आपण. आता जो एक अखंडित भाग होता आपला तो गेलेला आहे.
आणि मी जे गेले 22 वर्ष बाजूला झालेलो आहे, कुठलंही पद घेतलं नाही, तर आपल्याकडे सतत बदल झाले पाहिजे. नवीन नवीन मुलं मुली, नवीन तरुण तरुणी आले पाहिजेत, विचार घेतले पाहिजेत. केडर कॅम्प अमकं तमकं सगळं बंद झालेलं आहे. श्रीकांत भाऊंनी सांगितलं त्यापूर्वी अनेकदा ही जागा आपण वेळोवेळी वेगवेगळ्या कारणासाठी वापरलेली आहे, ही आपल्यासाठी तयार आहे. परंतु इथून आता नवीन क्रांती होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
तर यशवंत गोसावी या ठिकाणी महाराष्ट्र धर्म आपल्याला सांगतील. यशवंत गोसावी आभार मानून कार्यक्रम संपवतील. यशवंत गोसावी.
आपल्या सगळ्यांच्या भावना तीव्र आहेत, वाद त्यांनी पेटवलेली आहे, आता आपण ती विझवायची आहे असं म्हणत पुण्यामध्ये मराठा समाजाची जी बैठक पार पडतीये त्यामध्ये काही मुद्दे मांडण्यात आलेले आहेत.